येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीत राष्ट्रवादी यश येण्यासाठी काम करणार राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष मंगला पाटील. राष्ट्रवादी काँग्रेस महिला जिल्हा अध्यक्षपदी मंगला पाटील यांची निवड. आज दिनांक 2 जुलै रोजी दुपारी 1 वाजता मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा महिला जिल्हाध्यक्ष मंगला पाटील यांची निवड करण्यात आली आहे. मंगल पाटील यांनी सांगितले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्ष म्हणून माझी निवड करण्यात आली आहे. त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला यश येण्यासाठी काम करणार असल्याचं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं महिला जिल्हाध्यक्ष मंगला पाटील यांनी केलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्ष मंगला पाटील यांचा सत्कार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मागासवर्गीय महिला जिल्हाध्यक्ष संगीता झाडीवाले यांनी केलाय.
आज निवड झालेली आहे राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष म्हणून. कशाबद्दल तुम्ही आता काम करणार आहे पक्षामध्ये?
माझं नाव मंगला पाटील. मी राष्ट्रवादी महिला जिल्हा अध्यक्ष म्हणून मला पद मिळालेलं आहे आणि हे पद माननीय विक्रमजी काळे आणि अरविंद अण्णा चव्हाण यांच्या सहकार्याने, यांच्या प्रयत्नाने मला जे पद मिळालं, मला जी संधी दिली, मी नक्कीच त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. तसेच आता येणाऱ्या महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती, ग्रामपंचायती जे अजितदादावरून आदेश देतील, खाली अरविंद अण्णा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चित कशा ताब्यात येईल, राष्ट्रवादीला यश मिळेल आणि नक्कीच होईल तेवढं काम करण्यात येईल.